मुख्यमंत्री पदाविषयी आम आदमी पक्षानं लावलेल्या जाहिराती फलकाच्या विरोधात भाजपनं निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. या जाहिरात फलकावर गोव्याचा पुढील मुख्यमंत्री कोण असा प्रश्न विचारण्यात आला असून पर्याय म्हणून एल्विस गोम्स आणि लक्ष्मीकांत पार्सेकर यांची छायाचित्र जोडण्यात आली आहेत. हा प्रकार हीन असल्याची टीका भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत केली.
गोंयांत काय नवीन जे मशरूमिंग जाल्ले अशे काय पॉलिटिकल आउटफिट्स आसा आनी विशेष करून आम आदमी पार्टी नांवाचो जो एक पॉलिटिकल आउटफीट गोंयांत तयार जाला, तांणी ह्या निवडणूक रिलेटेड मुद्द्यांची पायमल्ली करपाचें एक काम सुरू केलां आनी अत्यंत शिस्तबद्ध पद्दतीन मुद्दाम जावन वातावरण दुशीत करपा खातीर काम करप सुरू जालां. गेल्या 22 तारखेक हांवें स्वताच्या नांवार तशेंच भारतीय जनता पक्षाचो अध्यक्ष ह्या नात्यान अध्यक्षान दोगांनी आमी निवडणूक आयुक्ताक तशेंच डीजीपीक आमी एक मेमोरेंडम सबमीट केल्लो की गोंयचे माननीय मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर सर हांचो फोटो वापरून आम आदमी पार्टीन जी एक आपली कॅम्पेन डिझायन केल्या ताजो निशेध करपा खातीर आनी ते बंद जावचे म्हणून आमी निवडणूक आयुक्तांक अपील केल्ली. त्या उपरांत एक दोन दीस मदीं थंड पडले आनी परत उद्दामपणा जो आशिल्लो ह्या पक्षाचो हो उद्दामपणा मुखार दिसून आयलो आनी आज गोंयच्या कानाकोपऱ्यान आमी पळयता की ह्या निवडणुकेच्या संदर्भातले जे काही नितीमुल्य आसा ताचें उल्लंघन करून प्रत्येक नूक अँड कॉर्नरान गोंयच्या हे आतां आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांचो फोटो घातलेले जे एक तांचे मानहानी करपी बॅनर जे आसा हे बॅनर सगळे कडेन डिस्प्ले जाले. ताका लागून आयज भारतीय जनता पक्षातर्फे हांव तसोच प्रणव सावर्डेकर, पुंडलीक राव देसाय आमी आयज जे निवडणूक आयुक्त श्री कुणाल आसात तांची भेट घेवन तांकां आयज परत एक आमी मेमोरेंडम सबमीट केला आनी तांकां सांगला की कोड ऑफ कंडक्ट केन्ना लागता तेन्ना लागू, पूण कोड ऑफ कंडक्ट लागच्या पयलीं ही जी कितें हुल्लडबाजी चालू जाल्या आनी ही जी कितें निवडणुकीचो सगळो वातावरण गढूळ दुशीत करपाचो जो प्रयत्न सुरू आसा ताज्या विरुद्ध तांणी सक्त प्रमाणात पावलां उचलपाक जाय. त्याच बरोबर आमी सगळे जे आमचे विरोधी पक्ष आसा तांकां एक अपील करता की निवडणूक जी आसा ही प्रत्येकान आपल्या पक्षाच्या मुद्द्यांचेर अवश्य लडोवची, इलेक्शनाचो प्रोपागंडा प्रत्येकान अवश्य करचो, पूण कांय बेसीक पॅरामिटर्स जे आसता ते क्रॉस करचे न्ही आनी निवडणूक प्रक्रिया दुशीत करपाचो प्रयत्न करचो.